नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, WRD department अंतर्गत महत्त्वपूर्ण अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या परिमंडळाअंतर्गत ही नवीन अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे ते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा, सरळ सेवा पदभरती सन 2023 WRD recruitment संदर्भाची यामध्ये पहा नेमकी अपडेट कुठल्या परिमंडळाअंतर्गत आलेली आहे ते आपल्याला पाहायचं आहे. तर अमरावती परिमंडळ, ठीक आहे, दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी या ठिकाणी ही अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. माझ्याकडून थोडंसं लेट झालं त्यामुळे माफ करा, परंतु काही हरकत नाही. जी काही अपडेट आलेली आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचणं या ठिकाणी हे काम माझं आहे. बरेचसे विद्यार्थी उमेदवार आपल्या चॅनलच्या माध्यमातून जोडले गेलेले आहेत. तर पहा, अमरावती परिमंडळ अंतर्गत ही महत्त्वपूर्ण अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अर्थात सहाय्यक भांडारपाल गट क या पदाकरिता सुधारित प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नंतर अमरावती परिमंडळ अंतर्गत पहा, दप्तर कारकून, कालवा निरीक्षक, मोजणीदार गट क सुधारित प्रतीक्षा यादी या पदांकरिता पहा विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा नवीन जी काही वेटिंग यादी आहे किंवा वेटिंग लिस्ट जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्ही जर या पदाकरिता अप्लाय केलेला असेल तर पहा तुमच्या नावाचा समावेश या यादीमध्ये आहे का तुम्हाला चेक करायचं आहे. आपण हे PDF download करून घेऊया, जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला अधिक माहिती जी आहे ते पाहता येईल. ओके, सो सी here, जलसंपदा विभाग गट ब राजपत्रित व गट क सरळ सेवा पदभरती सन 2023 अंतर्गत परिमंडळाचे नाव अधीक्षक अभियंता दक्षता पथक अमरावती परिमंडळ जलसंपदा विभाग अमरावती. यामध्ये पदाचे नाव दप्तर कारकून, मोजणीदार, कालवा निरीक्षक. ठीक आहे, तर पहा दप्तर कारकून या पदाकरिता जी काही यादी आहे सुधारित उमेदवारांची प्रतीक्षा यादी, या यादीमध्ये तुम्ही चेक करायचं आहे तुमच्या नावाचा समावेश आहे का. ओके, सो तुमच्या नावाच्या समोर पहा या ठिकाणी वेटिंग कॅटेगरीमध्ये कुठल्या प्रवर्गामधून म्हणजे कुठल्या प्रवर्गातून तुमचं नाव हे वेटिंगवरती आहे ते तुम्हाला या ठिकाणी चेक करता येणार आहे. ओके, तर पहा महत्त्वाचं म्हणजे काय, तुमचे जे काही नाव या ठिकाणी आहेत या लिस्टमध्ये त्या नावाचं पुढं काय होणार, वेटिंग यादी कधीपर्यंत कालबाह्य होणार नाही किंवा त्यांचा कार्यकाळ जो आहे तो कधीपर्यंत राहतो. तर पहा महत्त्वपूर्ण टीप आहे या ठिकाणी, दप्तर कारकून, मोजणीदार, कालवा निरीक्षक यांची शिफारस यादी व प्रतीक्षा यादी ही मान्य महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण औरंगाबाद येथे दाखल याचिका क्रमांक 483/2024 यांच्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून तात्पुरत्या स्वरूपामध्ये प्रसिद्ध करण्यात येत आहे. शासन निर्णय दिनांक 4 मे 2022नुसार उमेदवारांच्या निवड यादी व प्रतीक्षा यादी ही 18/6/2024 ते 21/6/2024मध्ये कागदपत्रे पडताळणी केलेल्या उमेदवारांमधून काही प्रवर्गासाठी पर्याप्त उमेदवार उपलब्ध न झाल्याने आवश्यकतेनुसार अशा पदांसाठी निवड यादी प्रतीक्षा यादीसाठी पुनश्च या ठिकाणी कागदपत्रे पडताळणीसाठीचा कार्यक्रम निश्चित करून संबंधित उमेदवारास कळवण्यात येईल असे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. कधी जर या यादीमधून जर उमेदवार उपलब्ध झाले नाही तर पुन्हा एकदा विचार करून DV करिता तुम्हाला बोलवण्यात येईल किंवा मेल करण्यात येईल असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. सामाजिक समांतर आरक्षणाचा दावा केलेल्या उमेदवारांची नियुक्तीसाठीची शिफारस ही खालील अटी आणि शर्तीच्या अधीन राहून करण्यात येते. यामध्ये निवड यादीतील ज्या काही दिव्यांग उमेदवार आहेत त्या दिव्यांग प्रमाणपत्र हे वेगवेगळ्या जिल्ह्यातील असून रहिवासी जिल्हा वेगळा आहे अशा उमेदवारांची रहिवासी जिल्ह्यातील शल्यचिकित्सक वैद्यकीय मंडळाचे दिव्यांग प्रमाणपत्र द्यावयाचे आहे. यासाठी अमरावती कार्यालयामार्फत संबंधित शल्यचिकित्सक वैद्यकीय मंडळांना कळवण्यात येत असून संबंधित उमेदवारांनी वैद्यकीय तपासणी करून उचित वैध प्रमाणपत्र सादर केल्यानंतरच त्यांना नियुक्ती जी आहे ते देण्यात येणार आहे किंवा निर्गमित करण्यात येणार आहे. नंतर खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर, माजी सैनिक, शहीद किंवा दिव्यांग माजी सैनिकाचे पाल्य या समांतर आरक्षणाअंतर्गत नियुक्तीसाठी शिफारस केलेल्या उमेदवारांची शिफारशी त्यांच्याबाबतचे जे काही प्रमाणपत्र निर्गमित करणाऱ्या कार्यालयाकडून पुन्हा एकदा फेरपडताळणी केल्यानंतरच तुम्हाला नियुक्ती जी आहे ते देण्यात येणार आहे. नंतर समन्वयक समिती गट क सरळसेवा पदभरती मार्फत नियुक्तीसाठी शिफारस झाली म्हणजे अंतिम नियुक्ती झाली असे नाही, तर पुन्हा एकदा सर्व प्रमाणपत्राची वैधता तपासणी व मूळ कागदपत्रांची फेर तपासणी झाल्यानंतरच नियुक्ती प्राधिकारी यांच्याकडून सविस्तर नियुक्ती व पदस्थापनेचे आदेश हे निर्गमित करण्यात येतील असं या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. ठीक आहे, तर पहा ही महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे अमरावती परिमंडळाअंतर्गत. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या यादीमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचा आहे. ओके, सो नंतर एक महत्त्वाचं म्हणजे सहाय्यक भांडारपाल हे देखील पद आहे, या पदासाठी देखील तुम्हाला चेक करायचं आहे. जर तुम्ही या पदासाठी अप्लाय केलेलं असेल तर या ठिकाणी तुमच्या नावाचा समावेश या यादीमध्ये आहे का तुम्हाला चेक करायचं आहे. ओके, सो या महत्त्वपूर्ण दोन अपडेट होत्या जी की मी तुमच्यापर्यंत शेअर केलेले आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.